नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाची थाली तयार करणार आहोत. त्यासाठी घेतलेलं आहे आपण हे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ आणि एक वाटी उपवासाची भाजणी घेतलेली आहे. अशा प्रकारे त्यामध्ये आपण एक बटाटा घालणार आहोत आणि हिरवी मिरचीचं वाटण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. बटाटा आपण मॅश करून घ्यायचा आहे. लाल तिखट एक चमचा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चवीनुसार मीठ. पीठ छान मळून घ्यायचं आहे. पाणी घालून घे, लागेल तसं पाणी घालायचं. पीठ मळून झालेलं आहे आपल्या उपवासाचं. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ही अशी प्लास्टिकची पिशवीचं कागद घेतलेला आहे. भाजणीच्या पिठाच्याच पिशवीचा कागद कट करून घेतलेला आहे. व त्याला थोडंसं तेल लावून तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. तव्याला पण तेल लावून घेतलेलं आहे.
पीठ आपलं छान मुरलेलं आहे. असा एक छोटा गोळा घेऊन पिठाचा गोल करून घ्यायचा आहे. व कागदावर असा हाताला तेल लावून थापून घ्यायचा आहे.